सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणिले आत्मराजा, सोहम शब्द देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश पहिला, त्याचा भाग तिसरा. शाश्वत सुखाचा सोपा राजमार्ग. संसार न सोडता आणि आपले नेहमीचे सर्व व्यवहार सांभाळून खऱ्या सुखाचा आणि आनंदाचा लाभ मिळवण्याचा हा सोपा राजमार्ग आहे. या मार्गास ध्यानयोग किंवा राजयोग किंवा क्रममार्ग अशी नावं आहेत. या मार्गानं गेल्यास खात्रीनं ध्येय गाठता येतं. या मार्गाचा शोध करायला लावण्यासाठी संसारातील संकट परंपरा आपलं कर्तव्य बजावीत राहून सुखाच्या शोधाची तळमळ मनुष्यामध्ये उत्पन्न करण्याचं कार्य आपोआप करीत असते. मग ध्येय गाठण्याचा कसून प्रयत्न तो करू लागतो. सैरावैरा तो अंधारात चाचपडत राहतो. अशा प्राण्यास या लेखानं अंधारातून उजेडात आणून योग्य मार्ग दाखवण्याचं कार्य सहजासहजी घडणार आहे. ध्येय गाठण्याचं कार्य म्हणजे मी कोण हे समजून घेणं आणि मीचा शोध करून त्यास हस्तगत करणं होय. प्रत्येक जीवास, मग तो स्त्री असो वा पुरुष असो, कोणत्याही जातीचा असो, हे कार्य कष्टसाध्य आहे. मी कोण हे शोधण्याची तळमळ, दृढ निश्चय, चिकाटी यासह मार्ग आक्रमण करणं, गुरुवर अढळ श्रद्धा ठेवणं वगैरे ध्येयपूर्तीच्या पायऱ्या आहेत आणि त्या चढून जाणाऱ्यास खात्रीनं ध्येयाच्या उच्च शिखरावर उभं राहून सभोवताली पसरलेल्या आनंदाचा उपभोग घेता आलाच पाहिजे.
मी कोण याचा शोध लावून स्वानंद साम्राज्याचा उपभोग घेण्याची तळमळ लागणाऱ्या प्राण्यास मुमुक्षु, आणि मी कोण याचा शोध लावून स्वानंद साम्राज्याच्या उपभोगाच्या आनंदात रममाण होऊन मुरून जाणं यास मोक्षप्राप्ती, आणि या आत्यंतिक आनंदाची स्थिती यास मोक्ष अशा पारिभाषिक संज्ञा आहेत. मोक्षप्राप्तीच्या साधनास अगर ज्या मार्गानं मोक्षप्राप्ती होते त्या मार्गास योग असं नाव आहे. योग निरनिराळ्या प्रकारचे आहेत, त्यांना नावही भिन्न भिन्न आहेत, परंतु प्रस्तुत लेखात येणाऱ्या योगाखेरीज इतर सारे योग अवघड आहेत. मी कोण याचा शोध लावण्यास या सर्व गोष्टींची जरुरी आहे. त्या अशा: प्रथम गुरुकृपा संपादन केली पाहिजे. आपल्या मनात कसल्याही संकल्प विकल्पास थारा न देता गुरुवचनावर अढळ आणि पूर्ण श्रद्धा ठेवून अनन्य भक्तीनं गुरुसेवा करून आपल्या आचरणानं गुरुच्या अंतःकरणात प्रेमाचा ओलावा निर्माण करून त्यांच्या कृपेस आपण पात्र असल्याचं सिद्ध करावं. म्हणजे गुरु संतोषित होऊन आपल्या लाडक्या बालकावर प्रेमळ कृपा केल्याविना राहणार नाही. अशा तऱ्हेनं गुरुकृपेचा लाभ सहजासहजी होऊन योग्य मार्गदर्शन होईल. यालाच गुरुचा अनुग्रह होणं असं म्हणतात. गुरुचा अनुग्रह झाल्यावर म्हणजे गुरुनं मंत्रोपदेश दिल्यावर त्या मंत्राचा जप करावा. हा मंत्र म्हणजे मी कोण याचं उत्तर सोहम हे होय. सोहम याचा अर्थ तो मीच आहे, म्हणजे परमेश्वर तो मीच आहे असा आहे. या मंत्राचा अर्थ ध्यानात घेऊन श्रद्धेनं जप चालू ठेवला पाहिजे. संसारातील कोणत्याही व्यवहाराआड हा जप येणार नाही. या जपाचा अर्थयुक्त निदिध्यास यालाच कोणी अभ्यासही म्हणतात. जसजसा अभ्यास वाढत जाईल तसतसा सोहमरूपी केरसुणीनं अनंत जन्मींचा वासनारूपी केरकचरा आणि मळ यांची अंतःकरणावर बसलेली पुटं हळूहळू झडली जातील आणि ते शुद्ध बनेल. यामुळं आपोआप वैराग्यवृत्ती वाढत जाऊन पूर्ण वासनारहित वृत्ती बनेल. या स्थितीस पोहोचताच गुरुकृपा होऊन स्वानंदात मुराल, मग मी कोण याचा शोध करण्याचं कारणच उरणार नाही.
मात्र एकाच गुरुवर निष्ठा ठेवून या सगळ्या पायऱ्या चढून गेलात तर शिखरावर पोहोचून उद्दिष्ट मिळवाल. उलट आज हा गुरु उद्या दुसराच गुरु अशा तऱ्हेनं वागू लागल्यास इदम च नास्ति परम च न लभ्यते अशी अवस्था होईल. आता याप्रमाणे आपल्याला गुरु भेटला, तुमच्यावर अनुग्रह करून त्यांनी मंत्रोपदेश दिला, अभ्यास वाढवून आणि श्रद्धा, शुद्ध अंतःकरण आणि सतत निदिध्यास चालू ठेवून वैराग्यही वाढू लागलं, तरी असा प्रश्न पुढे उभा राहतो की साधकाची प्रगती होत आहे का नाही? या प्रश्नांची उत्तरं समाधानकारक रीतीनं मिळू शकतात. यासाठी सर्वांच्या परिचयाचंच उदाहरण घेऊया. युनिव्हर्सिटीच्या अगर अन्य परीक्षा घ्या. अभ्यासक्रम आखीव, परीक्षेच्या प्रश्नपत्रिकाही सर्वांसाठी एकच. परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या हजारांनी असलेली आपण पाहतो. परीक्षेचा निकाल पाहण्याची जरुरी आपणास का भासावी? सर्वांनीच अभ्यासक्रम संपवून टाकलेला असतो, प्रश्नांची उत्तरही दिलेली असतात, परंतु सर्वच काही परीक्षेत उत्तीर्ण होत नाहीत. तर त्यापैकी काहींना वरचेवर बरेच वेळेला पुन्हा पुन्हा तोच अभ्यासक्रम चालू ठेवावा लागतो आणि विलंबानं ते उत्तीर्ण होतात. अशा परिस्थितीत आपण प्रश्न उत्पन्न करीत नाही. परंतु याचा बारकाईनं विचार केला तर असं आढळून येईल की विद्यार्थ्यांच्या अभ्यासानं होणाऱ्या तयारीच्या मानानं निरनिराळ्या विद्यार्थ्यास कमी अधिक गुण पडतात. परीक्षा उत्तीर्ण होण्यास वेगवेगळा काळ लागतो. म्हणजेच सर्व काही विद्यार्थ्यांच्या योग्यतेनुरूप घडत असतं. मग याच रीतीनं विचार केल्यास आपली आध्यात्मिक प्रगती होत जाऊन आपण अनुभव मिळवण्यास पात्र होईपर्यंत दृढ निश्चयानं, चिकाटीनं, श्रद्धेनं अभ्यास आणि निदिध्यास सतत एकसारखा चालू ठेवला पाहिजे. पूर्वसंचितानुरूप कमी अधिक कालानं अंगी पात्रता येऊन गुरुकृपा होऊन अनुभवाचा लाभ मिळालाच पाहिजे. दुसरा प्रश्न म्हणजे आपण प्रगतीच्या मार्गावर कुठपर्यंत आलोय, आपली पात्रता वाढू लागली किंवा कसं, हे समजण्याचं मोजमाप फारच सोपं आहे. अभ्यासास सुरुवात करतेवेळी आपली वृत्ती कशी होती, आपणामध्ये किती गुण अवगुण होते, आज आपली वृत्ती कशी आहे, आपल्यामधील किती गुण वाढले, आपले किती दोष कमी झाले अगर नाहीसे झाले, या गोष्टींचा मनःपूर्वक तुलनात्मक दृष्टीनं विचार करा. म्हणजे आपोआप तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच मिळेल.
पूर्णत्वास पोहोचण्याची चिन्ह म्हणजे राग, द्वेष, काम, चैनीवरील आसक्ती वगैरे सर्व दोष नाहीसे होऊन प्रगतीच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होऊन अंगी पूर्ण वैराग्य बाणू लागेल. संपूर्ण मनोनाश होऊन सर्व खळबळ नाहीशी होऊन शांतीच्या महासागरात पोहू लागाल. नरदेहास आल्याची सार्थकता वाटेल. गुरुकृपा होऊन मीची ओळख पटेल. आत्मकृपा आणि गुरुकृपा या एकदमच लाभतात, नव्हे तर या एकच होत. ध्यान, धारणा आणि जप या त्रयीच्या दृढनिश्चयपूर्वक चिकाटीनं केलेल्या अभ्यासानं अनुभव पटून मीची ओळख होऊन गुरुकृपा झालीच पाहिजे. गुरुस्वरूपाची ओळख झाल्यावर भक्ती, ध्येय, ध्याता आणि ध्यान इत्यादी पूर्ण होतात. या गोष्टी सद्गुरूपासून समजावून घेणं हे जरुरीचं आहे. साधकाचा अभ्यास चालू असता जसजशी प्रगती होत जाते तसतसा साधकास सहजासहजी सिद्धी प्राप्त होऊ लागतात. साधकानं सिद्धीस भुलून न जाता आपला अभ्यास चालू ठेवला पाहिजे. सिद्धिप्राप्तीमुळं भुलून गेल्यास त्या साधकाच्या मार्गात अडथळे उत्पन्न करतात आणि साधकाची प्रगती खुंटवतात. म्हणून साधकानं यावेळी अत्यंत सावध राहिलं पाहिजे. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.